नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, किती शेतकऱ्यांना मंजूर झालेली आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर झालेली आहे आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि विभागनीय ही अतिवृष्टी नुकसान भरपाई किती मंजूर झालेली आहे आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि किती कोटी रुपयाची मंजूर करण्यात आलेली आहे ही संपूर्ण माहिती विभागनीय आहे व जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 8 जिल्हे येतात आणि ते मराठवाड्यातले संपूर्ण 8 जिल्हे येतात, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील 8 जिल्हे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सॉरी छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांना 2723 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून तो प्रस्ताव गेलेला आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 520 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर विभागातला नांदेड जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यातला 812 कोटी रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे अतिवृष्टी नुकसान भरपाईचा गेलेला आहे. तिसरा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 412 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात येणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर चौथा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 419 कोटी रुपये आहेत. याचबरोबर पाचवा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 211 कोटी रुपयाची नुकसान भरपाई आहे. याचबरोबर सहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 234 कोटी रुपये आहेत. याच्या व्यतिरिक्त आता हे 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2723 कोटी रुपयाचा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून शासनाला सादर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातील 2 जिल्हे आहेत, ते 2 जिल्ह्याचे प्रस्ताव सध्या शासनाने मंजूर करून विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ते प्रस्ताव मंजूर करून याचे वाटपाचं वितरण सुद्धा लवकरच होणार आहे. ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 548 कोटी 59 लाख रुपये, लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 384 कोटी 14 लाख 38 हजार रुपये, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 54 कोटी 62 लाख 98 हजार रुपये म्हणजे बीड जिल्ह्यातला पहिला प्रस्ताव मंजूर केलेला आहे आणि दुसरा प्रस्ताव 520 कोटी रुपयाचा शासनाकडे पेंडिंग आहे. मित्रांनो, आता दुसरा विभाग आहे नागपूर विभाग आणि विभागीय आयुक्त नागपूर यांच्या माध्यमातून 64 कोटी 4 लाख रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे, ज्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 83 लाख, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 24 कोटी 48 लाख, गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 26 कोटी 59 लाख रुपये, भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10 कोटी रुपये आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 41,48,000 रुपये. म्हणजे वर्ध्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई ही वर्धा जिल्ह्यामध्ये ऑगस्टमधली ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे, ज्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 41,48,000 रुपये मंजूर झालेले आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे पुणे जिल्हा आणि पुणे विभागातील पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 10,73,000 रुपये, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 18,75,000 रुपये आहेत, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 41,52,000 रुपये आहेत, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 21,82,000 रुपये आहेत. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 24 कोटी रुपये आहेत. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 57 कोटी 1 लाख रुपयाचा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव हे शासनाकडे गेलेला आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता हे सगळा जे काही प्रस्ताव आहे तो विभागीय आयुक्त संभाजीनगर, नागपूर विभाग आयुक्त आणि पुणे विभाग, याचबरोबर आपण जर पाहिलं याच्या व्यतिरिक्त याच्या अगोदर म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी सरकारने 2 प्रस्ताव मंजूर केले होते. त्याच्यामध्ये पहिला प्रस्ताव 23 सप्टेंबरचा आणि दुसरा प्रस्ताव 4 ऑक्टोबर 2024चा. याच्यामध्ये याच्या व्यतिरिक्त 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई मंजूर केली होती. नंतर आचारसंहिता लागली आणि आचारसंहितेमुळे संभाजीनगर विभागातला प्रस्ताव, नागपूर विभागातला प्रस्ताव आणि इतर जिल्ह्याचे प्रस्ताव म्हणजे संपूर्ण जिल्ह्याचे प्रस्ताव सध्या शासनाकडे पेंडिंग आहेत. परंतु आता नवीन सरकार आल्यावर हा निर्णय घेण्यात येईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात येईल, कारण की हे सर्व प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहेत. याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्याचे प्रस्ताव मंजूर झाले त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई KYC केलेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBT प्रणालीद्वारे जमा केली जाणार आहे अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहता तर ही रक्कम हेक्टरी किती रुपये येणार याच्या संदर्भात माहिती घेऊयात. तर मित्रांनो, ही हेक्टरी रक्कम जर आपण पाहिलं तर जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि जवळपास ही संपूर्ण तिन्ही प्रकारची मदत जुनी जी मर्यादा होती 2 हेक्टरची होती, परंतु जुनी मर्यादा 2 हेक्टरवरून आता सरकारने 3 हेक्टरपर्यंत नेलेली आहे. म्हणजे ही हेक्टरी मदत असून ही 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती कृषी विभाग व सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.